काय सांगाल मराठा समाजासाठी काय पुढचं रणनीती कशी आखली जाणार सगळे मराठे मुंबईत येणार आहेत त्यावेळेस आणि लयच मराठी येणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातला मी दौरा केला इतके मराठींची गर्दी आहे की नाराज आता दिलाय एक घर एक गाडी आणि मराठींनी बी आता घरी थांबवला कारण अस्तित्वाची लढाई अंतिम लढाई शेवटची लढाई समाज हरता कामा नाही लोकांचा हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं आता वागू नये राजकारण पायाखाली दाबावं पण लेकरं मोठे करण्यासाठी मराठ्यांनी आता रस्त्यावर येणं गरजेचं आहे कारण तशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली ला आणि ते करायला लागलेत मराठ्याला मिळू नये म्हणून मराठा शांततेत लढतो शांततेत जातो शांततेत मागणी करतो मुंबईला जातो शांततेत वापस येतो त्याचा गैरफायदाही उचलायला लागलेत आपल्या अंगावरती विनाकारण लोकांना घालायचं काम सरकार देवेंद्र फडणवीस एकटा करायला लागला आहे त्याच्यामुळे आपण आता मुंबईला ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे लेकरा बाळाच्या आणि जातीच्या बाजूने उभं राहणं अत्यंत सगळ्यांसाठी गरजेचं आहे आणि ते रावाचं लागणार आहे देवेंद्र फडणवीसनी कितीही प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे ओबीसी ओबीसीचा नारा देतो अमुक कुटाने करतो तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो साठी तरी काय केलं रे काय केलं भांडणं लावण्याच्या पलीकडं काय करता आलं काहीच नाही केलं कोणासाठीच म्हणून मराठ्यांना सांगतो आता मात्र एकजुटीन उभा मी तुमच्या पोरा बाळासाठी लेकरा बाळासाठी रात्रंदिवस झटतोय आता उघडं पडू देऊ नका त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती त्याच्यामुळे आपल्याला राहता कामा नाही सगळ्या मराठ्यांनी राहा आपल्याला कुठेही दंगल होऊ द्यायचे नाही मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही त्याचं स्वप्न पूर्ण होता कामा नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसीचे आरक्षण देतो म्हणतात आणि मराठा बाबत काहीही उच्चार करत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं लय चांगलं झालं मराठ्याबद्दल ते हो, काहीच बोलत नाही ना कमीद कमीद कि कि थो थो हे लय चांगलं झालं कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की किती गटार गंगा घाण विचारायची याच्या पोटात याच्या पोटात होतं ते काल भजदिशी त्याच्या होटावर आलं मी येतील हे मान्यच नाही म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी तो काल बोलता बोलता म्हणला मीडियाच्या बांधवाने मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार मग काय तुला आम्ही ठेका घेतलाय का दरबारी निवडून आणायला सत्तेवर बसायला आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणण्यासाठी मोठं का आमच्या लेकर बाळाचं वाटोळं करायचं सांगितलं का करा तुला मराठ्यांसाठी कसं का लढत नाही ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धत आहे ही का बोलण्याची भाषा झाली का आणि कोणत्या ओबीसीसाठी लढला तू कोणत्याच ओबीसी दिलं धनगराला आरक्षण दिलं किती फसवणार लोकाला धनगर मराठी वेगळे केले दलित मुस्लिम वेगळे केले या काही धनगराला आरक्षण दिलं नाही भांडणं काय लावतो याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची आणि याच्यामुळं या देवेंद्र फडणवीस असं होणार आहे आता पुऱ्या देशातल्या सरकारला मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे शंभर टक्के सगळं सरकार राज्यासह देशात अडचणीत आणणार आहे कारण आम्ही पण तू जर असं करायला लागला तर आम्ही पण बसणार नाहीत मग कारण तू विनाकारण आता तिकडं ओबीसीचं अधिवेशन घेतोय बैठक घेतोय तो हो। गोव्यात म्हणजे तिकडं समुद्रात झिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले तिशे येणे आता आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला म्हणजे मराठ्यात आणि ओबीसीत दंगल लावणार मराठ्यात ओबीसीत दंगल होणार नाही देवेंद्र फडणवीस किती प्रयत्न कर शेवटी आम्ही बांधावर राहतो आम्हाला गावात राहावं लागतं तुला सत्तेसाठी तुला सत्तेवर यायसाठी तू फक्त एकदा मराठी हाताखाली धरतो एकदा धनगर हाताखाली धरतो धनगर आणि मराठी हाताखाली नाही आली की दलित मुस्लिम हाताखाली घेतो आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली की आता ओबीसी म्हणतो एकदा म्हणतो महा डीएनए रक्त ओबीसीचं आहे एकदा म्हणतो तो मग हिंदूचं रक्त आहे तू रक्तच कोणाच एका न बो आम्हाला आता तू तर आता कालपासून आता भांडणच लावायला लागला <coughs> सॉरी कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय जर का दंगल झाली ओबीसी राज्यात याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस असणार आहे आता कारण त्यांनी काल कानं भरलेत त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय मराठे घाबरणार नाहीत आणि आता मराठ्यांना सांगतो डोळे उघडा काय खोटं बोलतो रे मी मराठ्याच्या लेकराचं वाटोळा करायला लागला तेव्हा मग तुम्ही ओबीसीसाठी लाडणार मराठ्यासाठी कस का लाडणार तू आणि हे कोणी सांगितलं तुला का मराठी संपवायचं तुला काय केलं मराठ्यांनी तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी भाजपमध्ये असलेल्या मराठ्यांनी शान व्हा तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय त्याचा अर्थ तोच होतोय तुमच्या लेकराबाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे पोरं पोरी तुमच्या नौकऱ्याला नाही लागल्या पाहिजे साठी लढणार म्हणतोय अरे आमचं म्हणणं काही नाही तू लढ पण तू दिलं काय ओबीसी सांग बरं आणि मराठ्यासाठी का तुला? का नाही लढायचं तुला मराठ्यासाठी का नाही लढायचं का गोरगरीबाच्या बाळांचं तुला वाटोळा करायचं मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यां तुमच्या पोराबाळासाठी लढतोय वाटोळ होऊ देऊ नका हे पोर जाहीर बोललाय आता मी ओबीसीसाठी लढणार मराठ्यासाठी नाही लढणार आता जागे व्हा नका वाटोळ करू लेकरं सोन्यासारखे काळी जे आपलं ते पोरापोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ देऊ नका शाने व्हा लवकर आता तरी त्यांनी डोळे उघडलेत आणि बरं झालं तेव्हा बोलला शंभर टक्के जातवान मराठा आता जागा झाला आहे धनंजय मुंडेंच्या काय तुम्हाला काय वाटतं दादा देत नसतात आणि मुख्यमंत्री सुद्धा देणार नाही मग तर आता लई होणार मग ते बिअरजीच्याच बाहेर चाललं मग यांच्या नियती मग स्वतःच्या द्या ना भाऊ मिळालाय महादेवबाई मुंडे संतोष भैयाचा मर्डर केलाय त्याच्याच लोकांनी त्याचे बी चाळीस कॉवाल येतात असं संतोष भैयाचे भाऊ म्हणते ते चाळीस कॉल कोणचे आहेत हे सुद्धा बघितले पाहिजेत का केले आहेत आणि मला मंत्र्यावर घेणार आणि आम्हाला काय फरक पडत नाही हो मी माग सांगितलेलं चार हो पाच होती मराठ्याचा वाटा गेला वाजविलाच आणि आरक्षण तर आता ओबीसीतूनच घेणार आहे मी सोडतच नाही काय करायचं कर म्हणा देवेंद्र फडणवीसला आणि बघूच तू कसं देत नाही ते आरक्षण पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांच्या बद्दल आपल्या मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका दिसते नाही नाही राज्यातल्या सगळ्याच मराठ्यांना वाटत आरक्षण मिळालं पाहिजे मग तो राजकारणी असो किंवा सत्ताधारी असो फक्त तो, तो, तो पुढे येत नव्हता हो आता मला वाटतं असं जातवान मराठ्यांचं रक्ताचं असणार बाहेर पडून देवेंद्र फडणवीस बोलल्यामुळे आता मात्र ते जागे होते एकदा तरी दाखवा यार मिशोवर ताव देऊन एकदा तरी दाखवा यार मी जातीसाठी उभा राहिलो म्हणून राजकीय करिअर बरबाद झालं तरी चालत पण देवेंद्र फडणवीस जर असं बोलत असला आणि मराठ्याचं अस्तित्व संपवणार असला एकदा जर अस्तित्व गेलं ना मराठ्यांनो पुन्हा येणार नाही हा हा तुम्हाला सांगतो जातीला लय किंमत हे म्हणून आता तो बोललायच सगळे मराठी असे ताकतेने उभा आता म्हणजे सत्ताधाऱ्यातले आणि पक्षातले सगळ्या पक्षातले सुद्धा मराठी खूप आता काळजावर वार केलाय देवेंद्र फडणवीसने मराठ्यांच्या आणि मराठ्यांच्या पोराचा सुद्धा आता मात्र संधी सोडू नका एक ऑगस्टला आरक्षण कसे देत नाही ना बघतोच आता मी बी